तर्फे आदरणीय डॉक्टर विजय घोगरे हे जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता होते ते रिटायर्ड होत आहेत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला आणि त्याच्यामुळे त्यांचा गौरव समारंभ रुक्मिणी सभागृह या ठिकाणी एकतीस मार्चला आपण सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे विजय डॉक्टर इंजिनियर विजय कुमार घोगरे हे मराठा सेवा संघाचे सन्माननीय राज्याचे अध्यक्ष आहेत त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या शेतीला सुजलम सुफलम करण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे के, त्याचबरोबर प्रशासनामध्ये असताना बहुजन समाजाचं कल्याण व्हावं श्रमकरी वर्गाला सन्मानाने उभं राहता यावं यासाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं निरा प्रकल्प हा त्यांच्या अधिकारात झालेला आहे आणि मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी जिजाऊ सृष्टी ज्या ठिकाणी आपण राष्ट्रमाता जिजाऊचं जन्मस्थान त्या ठिकाणी सुद्धा घोगरे सरांनी खूप मोठं काम उभं केलेलं आहे मराठा सेवा संघाच्या वैचारिक चळवळीला पुढे नेण्यासाठी त्यांनी फार प्रयत्न केलेले आहेत काम केलेलं आहे आणि म्हणून मराठा सेवा संघ त्यांचा गौरव या निमित्ताने करतोय त्या निमित्ताने त्यांचा गौरव ग्रंथ आपण प्रकाशित करतोय तो आदरणीय बाबुरावजी कदम सर कुलपती एम जी एम विद्यापीठ त्यांच्या हाताने आपण त्याचं विमोचन करणार आहोत या कार्यक्रमाला मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साखे बसणार आहेत आणि त्यांच्या हाताने त्यांचा सन्मान सुद्धा होणार आहे त्याचबरोबर मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड या सगळ्याचे राज्याचे पदाधिकारी राज्यभरातले कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी आमंत्रित आहेत आपण सुद्धा या कार्यक्रमासाठी पूर्ण वेळ यावं ही नम्र विनंती मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष आणि जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर विजयकुमार भोगरेसाहेब एकतीस मार्च रोजी सेवानिवृत्त होत आहेत त्यानिमित्तानं रुक्मिणी सभागृह एम जी एम विद्यापीठ परिसर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळी साडे दहा ते तीन या वेळेत त्यांचा गौरव समारंभ मराठा सेवा संघ आणि समविचारी संघटनांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष क्रंथिपुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब असणार आहेत आणि त्यावेळी त्यांच्या जे घोगरे साहेबांवर गौरव ग्रंथ काढलेला आहे संपादक गंगाधर सरांनी त्याचे विमोचन हे एम जी एम विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव साहेबांचे असते त्या ठिकाणी होणार आहे याप्रसंगी विविध मान्यवरांची उपस्थिती त्या कार्यक्रमाला असणार आहे मा राज्यभरातून मान्यवर आम्ही खूप या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलेले आहेत ते या कार्यक्रमाला येणार आहेत साहेबांचं योगदान हे प्रशासनातलं सामाजिक क्षेत्रातलं आणि विविध क्षेत्रातलं त्यांचं खूप चांगलं योगदान मराठा सेवा संघाचे अध्यक्ष म्हणून एक जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता म्हणून त्यांचं राहिलेलं आहे पदोन्नतीची केस त्यांनी सातत्यानं लढलेली आहे अंतरिम निकालसुद्धा त्यांनी घेतलेला आहे या पद्धतीनं काम करणारं एक आगळं वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण असं व्यक्तिमत्व त्यांचा गौरव या निमित्तानं मराठा सेवा संघाच्या वतीनं समविचारी संघटनाच्या वतीनं व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती परंतु आम्ही एकतीस मार्च रोजी आम्ही तो आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला निमंत्रित केलेला आहे आपल्यालाही निम आपणही निमंत्रित आहात आपणही त्या कार्यक्रमाला अशी विनंती कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुखपणे कोण असणार कार्यक्रमाचे अध्यक्ष हे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष क्रांतिकुष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब असणार आहेत यावेळी माजी आमदार रेखाताई खेडेकर मराठा सेवा संघाचे संस्थापक सचिव निर्मल कुमार देशमुख साहेब यावेळी उपस्थित राहणार आहेत राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेब संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोका आक्रे जिजो ब्रिगेडच्या अध्यक्षा श्रीमाताई बोके मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय प्रवक्ते विंग कमांडर टी आर जाधव मराठा सेवा संघाचे महासचिव चंद्रशेखर शिखरे शेकर या सर्व मान्यवरांची हां कार्याध्यक्ष नवनाथ धाडगे लग लग साहेब या सर्व मान्यवरांची उपस्थिती या प्रसंगी राहणार आहे सकाळी साडे दहाला नाश्त्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली के कार्यक्रमाची सुरुवात अकरा वाजता होईल तीन वाजेपर्यंत कार्यक्रम चालेल त्यानंतर तीन वाजता स्नेहभोजनाची व्यवस्था व्य। व्य। सुद्धा केलेली आहे अशा पद्धतीनं एक चांगला समारंभ आयोजित केलेला आहे या क समारंभासाठी आपण निमंत्रित आहात आपण सुद्धा ही विनंती समाज बांधवांना उपस्थित राहण्यासाठी काय आवाहन करणार गोगरे साहेबांचं योगदान चळवळीतल्या सगळ्याच लोकांना माहीत आहे जवळपास